शेवगाव तहसील कार्यालयासमोर भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांनी आमरण उपोषण सुरू केले आहे शेवगाव नगरपरिषदेत चालू असलेला अनागोंदी कारभार तात्काळ थांबवावा व शेवगाव नगरपरिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांची बदली करावी तसेच पूर्ण वेळ मुख्याधिकारी शेवगाव नगरपरिषदेला मिळावा तसेच शेवगावमध्ये साचलेल्या घाणीच्या प्रश्नावर तातडीने उपाययोजना कराव्यात शहरातील स्ट्रीट लाईट ताबडतोब चालू करावे नगर परिषदेच्या सर्व विभागांचे सोशल एडिट करावे शहरांमध्ये झालेल्या प्रस्तावित डीपीआर चुकीच्या पद्धतीने झालेला असेल त्याचे पूर्ण निरीक्षण करावे या मागण्यासाठी आज अठरा जुलै रोजी मुंडे हे शेवगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणासाठी बसले आहेत मुख्य अधिकारीचा शेवगाव नगर परिषदला फसिणारे ठेकेदाराचा पाणी पुरवठा शेवगाव शहराचे पाणी पुरवठा रखडणाऱ्या अधिकाराचा शेवगाव नगरपालिकेत प्रशासन राज करणाऱ्या अधिकाराचा शेवगाव नगर परिषदच्या प्रशासन राजचा शेवगाव कायम स्वरूपी शिव पाहिजे शेवगाव नगर परिषदेला कायम शेवगाव नगर परिषदेचा शेवगाव नगर परिषद प्रशासन राज खतम शेवगाव नगरपालिकेच्या अनागोदी कारभारा संदर्भात आज आम्ही शेवगावचे नगरसेवक व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उपासनाला बसलेले आहेत गेल्या एक वर्षापासून शेवगाव नगरपालिकेचे पाणी टे पाणीपुरवठा टेंडर होऊन आजपर्यंत त्याच्यात कोणतीही प्रगती नाही याच्या दिवारवर वारंवार निवेदन दिले मान्य कलेक्टर साहेबाकडे त्या संदर्भात दोनदा बैठका झाल्या पण कोणताही मार्ग निघाला नाही आता तर काय ती पाणी योजना वर कॉन्ट्रॅक्टर गुन्हा दाखल झाला कळतो आहे नवीन टेंडर फ्लॅश झाला कळतो आहे पण त्याचे सगळी माहिती घेतल्यास ना असं लक्षात येतं आहे कुठंही शासनाचे गाईडलाईन पाळण्यात आले नाही पाणी योजनेच्या टां टाकीची जागा असेल पाणी योजने फिल्टर प्लांटची जागा असेल की नगरपालिका उपलब्ध नाही आणि अशा स्वरूपात कुठेही टेंडर काढता येत नाही हे असताना असतानासुद्धा मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे परत ते टेंडर कॅन्सल होईल परत प्रॉब्लेम येतील ही परिस्थिती पण ही शासनाच्या उच्च अधिकाऱ्यांच्या नजरसात आणून देण्याचं काम आम्ही केलं शेवगाव नगरपालिकेमध्ये कायम प्रशासन राज प्रशासकीय अधिकारी प्रशासकीय कर्मचारी शेजारच्या पाथडी तालुक्यातून प्रभारी अधिकारी आम्हाला दिले जातात आणि नेमकं हे कंट्रोल कोणाच्या हातात आहे हे काय आम्हाला कळत नाही पण जनतेला तर याचं काही कळा ना काय चाललंय शेवगाव नगरपालिका जनता भांबून गेलेली आहे आणि कोणाला दात मागायची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आज शेवगाव नगरपालिकेमध्ये अनागौदी कारभार असल्यामुळं स्पेशल ऑडिट करण्याची मागणी आम्ही केलेली आहे नगरपालिकेची शेवगाव नगरपालिका इथून तीन किलोमीटर बाहेर गेल्या दोन चार वर्षापासून लोकांनी कसं बाहेर जायचं तीन किलोमीटर सर्वसामान्याला साधा दाखला घ्यायचा असेल कोणता उतारा घ्यायचा असेल कोणती फिर्याद दाखल करायची असेल तर बाहेर जाणं येणं हे काही सोपा विषय नाही एक जणाला शंभर रुपये खर्च लागतो अशा परिस्थितीत सर्वसामान्य लोकांचे आतोनात हाल होतात की नगरपालिका शेवगाव शहरसाठी हे एका ग्रामीण भागासाठी किंवा शहरच्या बाहेरच्या लगत पटांगणात मांडली म्हणजे तिथं काय नेमकं काय चाललंय ही परिस्थिती उघड्या डोळ्याने सगळ्या तालुका आणि शहर आहे ही दैनंदिन परिस्थिती आहे नगरपालिका शेवगाव शहरमध्ये आली पाहिजे ही प्रथम आमची मागणी आहे शेवगाव नगरपालिकेमध्ये आज केर कचऱ्याचा ढिगाल साचलाय अस्वच्छता आहे पाऊस आला आहे डासाचं साम्राज्य झालं आहे सगळी घाणीचं साम्राज्य झालंय फवारण्या नाही स्वच्छता नाही रोगराई निर्माण होईल शेवगाव शहर भविष्यामध्ये रोगराई पसरण अशी परिस्थिती निर्माण झाली पण याच्याकडे कुठंही लक्ष नाही शहगाव शहरमधल्या स्ट्रीट लाईट बंद आहेत त्याच्याकडे कुठं लक्ष नाही गेल्या दोन वर्षापासून शहगाव शहर त्या शहगावमध्ये मोठाले हायमॅक्स उभा केलेत पाईप मोठाले ते पाहिल्यानंतर असं वाटतं की भव्य डिव डोंगर उभा केल्यासारखे पाईप उभा झालेत पण त्याच्यावर कुठेही लाईट बसवले नाहीत ही दयननीय परिस्थिती यांना जबाब विचारला कोणी नाही कुठं काम चालतंय कुठं रस्ते चालते आहेत कुठं विकास होत आहे काही परिस्थिती नाही का शेवगाव शहरसाठी फ्युचर प्लॅनला कुठं नाट्य थिएटर कुठं गार्डन शेवगावमध्ये दर दोन दिवसाला ट्रॉफिक रोज म्हटलं तरी ट्रॉफिक जाम होती दोन चार दिवसापूर्वी आम्ही स्वतः उभा राहून ते ट्रॉफिक काढण्याचं काम केलं म्हणजे हे काय चाललंय शेवगाव शहरमध्ये आम्ही हे उपोषण तडीच नेणार आहेत आम्ही कोणत्याही पद्धतीने उपोषण सोडणार नाही जो याचा निर्णय होणार नाही आमच्या प्रभारी शिव तातडीने काढला पाहिजे कारण ज्या पद्धतीने पाण्यामध्ये आणि डीपी प्लॅनमध्ये याच्यामध्ये शवगावच्या डीपी प्लॅनचा विषय जो पी प्लॅन ह्या शिवोनी जे प्रभारी देणी पाठवला हो तो सगळ्यात शो चुकीच्या पद्धतीने जिदं लवकर वस्ती होऊ शकत नाही जिदं डेव्हलप होऊ शकत नाही अशा ठिकाणी जेलो झोन टाकण्यात आला आणि जिथं खरी वस्ती होऊ शकते जिथं नगर वाढू शकतं तिथं ग्रीन झोन ठेवण्यात आला ही डीपी प्लॅनची दैनी भविष्यामध्ये भविष्याचं शेवगाव डेव्हलप शेवगाव डेव्हलप प्लॅन हा बोगस आणि चुकीच्या पद्धतीने केला आहे त्या संदर्भात मी स्वतः पत्र देऊन आणि कित्येक जणांनी त्याच्यावर आक्षेप नोंदवला होता पण प्रशासकीय राजा असल्यामुळं मनमानी कारभारा पद्धतीने हा विषय सगळा पुढं हाताळण्यात आला आमची मागणी आहे जोपर्यंत नगरपालिकेची नगरपालिकेची बॉडी फर्म होत नाही तोपर्यंत दिपूरपायांना मंजुरी देऊन नाही आता प्रशासकीय अधिकारी पाथडीचेच का काय येतात मग तिथूनच काय हलवलं जातं हे सगळ्या शवो शहरांना पडलेले प्रश्न आहेत जसं सर्वसामान्य प्रश्न आहे तसे मला पण आहेत मी एक छोटा घटकाने कार्य करता आहे तुम्ही सांगितलेले विकास कामं हनुन पाडले जातात काकडींशी तुमची याच्या मागं कोण आहे असं नाही नाही आता कोणाची काम विकासकामं हनून पाडण्यापेक्षा आज हा गावाचा प्रश्न आहे ज्याला राजकारण आहे त्यांनी निश्चित राजकारण केलं पाहिजे पण लोकांच्या जीवाशी सर्वसामान्याच्या पाण्याशी सर्वसामान्य समस्येशी राजकारण कोणी करू नये पण दुर्दैवाने गेल्या सत आठ दहा वर्षापासून हे राजकारण शेवगाव शहर आणि तालुक्यासाठी एक प्रकारे अंत्यशा जीवाशी खेळण्याचं राजकारण चालू आहे हे कोण करत आहे काय करतं आहे हे जनता पाहती भविष्यात जनता याचं उत्तर देईन पण निश्चित याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी समाजाच्या प्रश्नाचा वाव फोडण्यासाठी आणि प्रश्न तडीत नेण्यासाठी आम्ही भूमिका हातात घेतलेली आहे आत्तापर्यंत सत्ता नेते पार्टी ह्या विचार केला होता पण आज जनता हा सगळ्यात प्रथम विचार आहे त्याच्या पुढं दुसरा विचार बनताच नाही म्हणून सर्वसामान्यासाठी आपण भूमिका घेत आहे आज पाथळी शहरमध्ये जी पाणीपुरवठा आणि शाहूबाची पाणीपुरवठा अशा शेपरेट पाणीपुरवठा होत्या ती जवळजवळ ऐंशी टक्के पाथळी शहरची पाणीपुरवठा पूर्ण झाली त्यांची व्हायला हरकत नाही झालीच पाहिजे शेवटी तिथं नागरिक असेल तर तिथं ऐंशी टक्के पूर्ण होत असताना शाहूगाव शहरची पाणीपुरवठा ठप्प आहे याचं कारण कुणी द्यायचं आणि आम्ही जर कलेक्टर दोन वेळ बैठक घेऊन याच्या संदर्भात तडीत लावण्याचा प्रयत्न केला होता मग काही लोक जाणून बुजून ठेकेदार याचा आहे ठेकेदार त्याचा आहे ठेकेदार अरुण मुंडे याचा आहे हा त्या पा, नगरपालिकेमध्ये सहा टेंडर प्रथम आलेते तर आम्ही सगळ्या नगर अध्यक्षाच्या पत्रावर सगळ्या नगरसेवकांनी पत्र दिलत की सहा ही टेंडर ओपन करा कोणतं टेंडर रिटेंडर करू नका पण प्रशासनाला आम्हाला माहित होतं का तीन टेंडर येणार आहेत तीन टेंडर त्याच्या कॅन्सल करून तीनच टेंडर आहेत आणि रिटेंडर करून एक जणाला मर्जीतल्या माणसाला